नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कृतीदेव झिरो पंचावन्नमध्ये तुम्ही आता टायपिंग करायला किंवा प्रॅक्टिस करायला सुरुवात केलेलीच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे जसं शॉर्टकट कीज वगैरे लवकर भेटत नाही आहेत किंवा स्पीड माझा पकडत नाही आहे, काही शॉर्टकट वगैरे आहे का, असे वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स ज्या आहेत त्या मुलांच्या मला येतात आहे. तर त्याच्यावरच एक छोटासा आणि साधा उपाय म्हणून हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. आपण जेव्हा शाळेमध्ये जातो, जेव्हा सुरुवात करतो आपण आपल्या शिक्षणासाठी, तर शाळेमध्ये गेल्यानंतर आपल्याला सुरुवात कशापासून केली जाते? स्वर शिकवले जातात ते आपल्याला, म्हणजेच काय, अ, आ, इ, ई हे ज्या काही गोष्टी आहेत, किंवा आपल्याला बारा याच्यामध्ये व्यंजन शिकवलं जातं, म्हणजेच काय, क, ख, ग, घ वगैरे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला काय शिकवलं जातं, बाराखडी. आणि एकदा आपल्याला बाराखडी जमली की मग त्याच्यानंतर आपल्याला शब्द, वाक्य ह्या गोष्टी आपल्याला दिल्या जातात. मग हाच नियम जो आहे तो आपण टायपिंग करताना का नाही वापरू शकत आहे? कदाचित हे जर असं जर वापरलं तर नक्कीच तुम्हाला टायपिंगचा जो स्पीड आहे तो कव्हर होण्यासाठी मदत होईल. मग आज आपण जे आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण हे शिकणार आहोत. पहिले आपण जे आहे ते तुम्हाला स्वर मी कसे टाईप करायचे ते सांगणार आहे, त्याच्यानंतर व्यंजन, आणि व्यंजन झाल्यानंतर तुम्हाला बाराखडी कशी टाईप करायची आहे ते सांगणार आहे. पूर्ण बाराखडी मी तुम्हाला टाईप नाही करून दाखवणार आहे, पण त्याची जी पी डी एफ आहे ती मात्र मी तुम्हाला देणार आहे. ही बघा, ही पी डी एफ आहे, ही पी डी एफ मात्र मी तुम्हाला देणार आहे की जेणेकरून तुम्ही काय करू शकता, व्यवस्थित कोड सहित आहे हा, ही काळजी नका करू, खूप सोप्या पद्धतीने हे सगळं दिलेलं आहे, सगळे कोड याच्यामध्ये दिलेले आहेत. एखादा राहिला असेल तर तुम्ही प्लीज, मी पुन्हा एकदा सांगेल, इन्सर्टमध्ये सिम्बॉलमध्ये जा आणि तिथे तुम्हाला जे सगळे काही कोड आहेत ते तुम्हाला भेटून जातील. हे बघा, ही बाराखडी वगैरे आहे, तर तुम्ही नंतर करून घेऊ शकता. कसं करायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. ओके, आणि माझा विश्वास आहे की ह्या पद्धतीने जर तुम्ही जर प्रॅक्टिस जर करता तर दोनच दिवसामध्ये तुम्हाला सगळे शब्द व्यवस्थित जर केले तर दोनच दिवसामध्ये हे तुमची सगळी बाराखडी पाठांतर होऊन जाईल आणि तुम्हाला स्पीड कव्हर होण्यासाठी मदत होईल. ओके, मग आता इथे बघा, हे स्वर आहेत आपले. ओके, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम आणि आहा. ओके, मग याच्यासोबत मी इंग्लिशसुद्धा शब्द दिलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला टाईप करताना सोपं जाईल. ओके, मग आता काय करायचं आहे, सॉरी, आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे जे आहे ते तुम्हाला फॉन्ट तुमचा चेंज करून घ्यायचं आहे. साईज मी मोठी करून घेतली की जेणेकरून तुम्हाला ते स्पष्ट दिसेल म्हणून. ओके, तर मग आता आपण सुरुवात करूया टाईप करायला. टाईप करायचं आहे अ साठी व्ही. ओके, त्याच्यानंतर आ करायचे, अ ला काना द्यायचे, तर मग व्ही आणि के. ओके, त्याच्यानंतर मला ई टाईप करायचे, ईसाठी काय आहे? बी. ओके, त्याच्यानंतर मला मोठा ई टाईप करायचे, तर मग बी आणि कॅपिटल म्हणजे शिफ्ट दाबून झेड. ओके, त्याच्यानंतर उ टाईप करायचे म्हणजेच काय? एम. ओके, त्याच्यानंतर मोठा उ, तर मग मोठा ऊसाठी काय आहे आपल्याला shortcut key alt plus zero एकशे सत्त्याण्णव. ओके, त्याच्यानंतर रू ऋषीचा टाईप करायचे, तर प्लसच्या बाजूला जी लाईन आहे ती पण शिफ्ट दाबून. ओके, त्याच्यानंतर ए, एसाठी ए कुठे आहे? कॉमा, तिथे आहे ए. त्याच्यानंतर एवर मला मात्रा हवा आहे म्हणजे कॉमा आणि एस. ओके, त्याच्यानंतर ओ म्हणजे अ ला काना आणि एक मात्रा म्हणजे व्ही, के आणि एस. ओके, त्याच्यानंतर औ म्हणजेच अ ला काना आणि दोन मात्रे म्हणजे व्ही, के आणि कॅपिटल एस म्हणजे शिफ्ट दाबून एस. ओके, त्याच्यानंतरचा पुढचा आहे आपला अम, अनुस्वार द्यायचे अ वर म्हणजे व्ही आणि आपला स्मॉल ए. त्याच्यानंतर आहा म्हणजे व्ही आणि पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजे सेमिकॉलन, हां तुमचा कोलन जो आहे, सेमिकॉलन नाही, तुमचा कोलन जो आहे तो येऊन जाईल. बघा, अवघ्या काही सेकंदामध्येच मी ही पूर्ण लाईन जी आहे ती टाईप केलेली आहे. सोपा आहे ना? आता पुढचं, पुढे जे आहे ते आपल्याला काय टाईप करायचं आहे? व्यंजन म्हणजे क ख ग. मी पूर्ण नाही दिलेले आहे आहेत, नाहीतर व्हिडिओ जो आहे तो आपला काय होईल, मोठा होईल. ओके, पुन्हा माझा फॉन्ट चेंज झालेला आहे, तर मग मी फॉन्ट चेंज करून घेते आणि त्याची साईज जी आहे ती वाढवून घेते. ओके, आता मला काय टाईप करायचं आहे? क, क साठी काय आहे? डी. त्याच्यानंतर ख, ख साठी काय आहे आपल्याला? जो कर्ली ब्रॅकेट आहे त्या कर्ली ब्रॅकेटच्या तिथे खाली आपला जो ब्रॅकेट आहे चौकोनी त्याला आपल्याला प्रेस करायचं आहे म्हणजे अर्धा ख येणार आणि मग त्याच्यानंतर त्याला काय द्यायचं आहे? काना, कानासाठी के. त्याच्यानंतर ग साठी काय आहे? एक्स. हे पुन्हा शिफ्ट होतं माझ्याकडनं. ग साठी काय आहे आपल्याला? खाली घेते मी. ग साठी जो आहे तो आपल्याला एक्स आहे. त्याच्यानंतर घ आहे, घ साठी क्वेश्चन मार्कच्या तिथे म्हणजे शिफ्ट दाबून आपल्याला क्वेश्चन मार्कच्या तिथे घ्यावं लागेल आणि मग काना. ओके, त्याच्यानंतर आपल्याला काय लिहायचं आहे? ड, डला टिंब हवा आहे. ओके, फुल स्टॉप टाईप. तर मग त्याच्यासाठी शॉर्टकट की आहे अल्ट प्लस झिरो एकशे एकोणऐंशी. ओके, त्याच्यानंतर पुढचं आहे च, चसाठी काय करणार आपण? पी.
त्याच्यानंतर छ, छसाठी कॅपिटल एन, मी तसं लिहिलेलं पण आहे, तुम्हाला दिसत असेल. जर हे बघा इथे स्मॉल एन पाहिजे तर स्मॉल एन लिहिलं आहे, इथे कॅपिटल. आता कॅपिटल जर हवं असेल तर शिफ्ट दाबून ते बटन प्रेस करायचे, कॅपिटल एन. ओके, त्याच्यानंतर झेड हवा आहे, पूर्ण झेड हवा आहे, तर मग काय करणार, ग्रेटर दॅनची साईन आपल्याला घ्यायची, पण त्याच्यासाठी जे आहे ते शिफ्ट दाबून. ओके, त्याच्यानंतर मला त्र घ्यायचे, त्रसाठी अल्ट प्लस झिरो एकशे ऐंशी. ओके, त्याच्यानंतर आता खाली आली मी, ठ हवा आहे, मग व्ही नॉर्मल प्रेस करणार, सॉरी व्ही जो आहे तो तुम्हाला कॅपिटल प्रेस करायचा आहे, नॉर्मल प्रेस केला तर अ येतो. त्याच्यानंतर ठ पाहिजे तर तो सुद्धा कॅपिटल बी आहे, ठ. त्याच्यानंतर ड हवा आहे तर कॅपिटल एम आहे. त्याच्यानंतर ढ हवा आहे तर मग आपल्याला हा जो आहे ग्रेटर दॅनच्या बाजूला लेस दॅन जी साईन आहे ती शिफ्ट दाबून तुम्हाला घ्यायची. ओके, त्याच्यानंतर न हवा आहे, न साठी जो आहे तो तुम्हाला ग्रेटर दॅनचं जे साईन आहे त्याच्या खाली बघा फुल स्टॉप आहे इंग्लिशमधला, तो घ्यायचा आहे तुम्हाला, मग अर्धा न येणार आणि मग काय द्यायचं आहे त्याला काना द्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर त साठी आर, थ साठी कॅपिटल एफ आणि त्याच्यानंतर काना म्हणजे के, नंतर द लिहायचे तर एन घ्यायचे, स्मॉल एन, त्याच्यानंतर ध लिहायचे, ध, ध धनुष्याचा, तर मग त्याच्यासाठी तुम्हाला क्वेश्चन मार्कच्या तिथे जी स्लॅश आहे की नाही ती घ्यायची, मग ती नॉर्मल प्रेस करणार आपण आणि त्याला काना देण्यासाठी के प्रेस करणार, आणि न घ्यायचे, न साठी स्मॉल you. Okay, सोपं आहे की नाही. हां, आता पुढचं जे आहे ते आपण बाराखडी टाईप करून बघूया. हे जे आहे ते सगळं मी तुम्हाला पी डी एफ फॉर्ममध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते व्यवस्थित म्हणजे करून घ्या, व्यवस्थित त्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला काय होईल हे सगळं सोपं जाईल. ओके, आता मी इथे पुन्हा तुम्हाला बाराखडी कशी लिहायची ते दाखवते. पुन्हा त्याचा फॉन्ट चेंज झालेला आहे, इथे जायचे, फॉन्ट चेंज करून घ्यायचे, त्याची साईज आपण मोठी करून देतो की जेणेकरून तुम्हाला दिसायला पाहिजे. आता बघा क का की की कू सगळे येऊन जातात ते तुमचे शब्द, म्हणजे तुम्हाला काहीही कठीण जाणार नाहीये. मग आता क साठी डी, त्याच्यानंतर का साठी डी के, त्याच्यानंतर पहिली विलांटी कीला, तर मग पहिले विलांटी घ्यायचे नंतर क घ्यायचे, म्हणजे तुमचे शब्द चुकणार नाही. ओके, तर मग पहिल्यांदा एफ आणि मग त्याच्यानंतर तुमचा डी. ओके, दुसरी वेलांटी घ्यायची म्हणजे डी आणि एच, त्याच्यानंतर उकार, पहिला उकार म्हणजे डी आणि स्मॉल क्यू, त्याच्यानंतर दुसरा उकार म्हणजे डी आणि स्मॉल डब्ल्यू, त्याच्यानंतर एक काना, ओके म्हणजे डी आणि एस, त्याच्यानंतर दोन काने, मग डी आणि शिफ्ट दाबून एस. ओके, त्याच्यानंतर एक काना एक मात्रा, मग त्याच्यासाठी काय आहे डी के एस. त्याच्यानंतर डबल मात्रा पाहिजे आपल्याला कौ, म्हणजे डी के आणि कॅपिटल एस. ओके, त्याच्यानंतर कम म्हणजे अनुस्वार डी ए आणि त्याच्यानंतर कहा म्हणजे डी आणि आता आपल्याला ड हे कोलन घ्यायचे, तर मग शिफ्ट दाबून पाच जो नंबर आहे म्हणजे पर्सेंटेजचं ते आपल्याला प्रेस करायचे. ओके, हे झालं क ची लाईन. आता पुढची जी आहे ख ची लाईन, त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचे, जसं मी मगाशी सांगितलं कर्ली ब्रेसेसच्या तिथेच तुमचा तो ब्रॅकेट आहे, तर तो घ्यायचे तुम्हाला, तो नॉर्मल प्रेस करायचा, शिफ्ट दाबून नाही. मग अर्धा के येईल, सॉरी अर्धा ख येईल आणि मग के प्रेस करायचे म्हणजे कानासाठी. ओके, त्याच्यानंतर खा घ्यायचे आपल्याला, मग पुन्हा ब्रॅकेट म्हणजे तो जो ब्रॅकेट आहे चौकोनी तो, आणि दोन वेळा के प्रेस करायचे. ओके, त्याच्यानंतर खी घ्यायचे म्हणजे एफ, नंतर ब्रॅकेट आणि नंतर के. ओके, त्याच्यानंतर दुसरी विलांटी म्हणजे पहिल्यांदा जो आहे तो ब्रॅकेट येणार, ब्रॅकेट आल्यानंतर ख येईल, मग पुन्हा त्याला काना द्यायचे आणि जी विलांटी आहे दुसरी विलांटी त्याच्यासाठी एच. ओके, त्याच्यानंतर खू लिहायचे, उकार, पहिला उकार, मग त्याच्यानंतर आपल्याला ब्रॅकेट, त्याच्यानंतर त्याला काना द्यायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला क्यू प्रेस करायचे, स्मॉल क्यू, की उकार येऊन जाईल. ओके, आता दुसरा उकार घ्यायचा आहे मला, त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा ब्रॅकेट म्हणजे ख घ्यायचे, त्याच्यानंतर त्याला काना द्यायचे आणि डब्ल्यू की दुसरा उकार येऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर खे, खेवर एक मात्रा म्हणजे ब्रॅकेट, त्याच्यानंतर काना, काना दिल्यानंतर त्याला एक मात्रा द्यायचे म्हणजे आपण काय लिहिणार एस. ओके, त्याच्यानंतर खै दोन मात्रे, मग ब्रॅकेट, मग त्याला काना आणि शिफ्ट दाबून एस की दोन मात्रे, नंतर एक काना एक मात्रा, मग एक ब्रॅकेट, त्याच्यानंतर दोन वेळा काना देणार आपण म्हणजे दोन वेळा पे के प्रेस करणार आणि मग एस. ओके, पुन्हा आता आपल्याला जे आहे खो झाला, त्याच्यानंतर खम म्हणजे अनुस्वार म्हणजे आपल्याला ब्रॅकेट, त्याच्यानंतर के प्रेस करायचे आणि अनुस्वारसाठी ए प्रेस करायचे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला खहा लिहायचे म्हणजे ख आणि कोलन घ्यायचे आपल्याला, तर मग ब्रॅकेट, त्याच्यानंतर त्याला काना द्यायचे, काना दिल्यानंतर आपल्याला पर्सेंटचं चिन्ह म्हणजे शिफ्ट दाबून पाच हे नंबर आहे ते. ओके, समजलं. आता बाकीची जी बाराखडी आहे ती तशी अशीच तुम्ही रिव्हिजन करून घ्या, खूप सोपं आहे. मी तुमचं माझा विश्वास आहे की तुमचं हे सगळं जे काही आहे अवघ्या दोन दिवसामध्ये हे सगळं कव्हर होईल आणि नक्कीच याचा तुम्हाला स्पीड तुमचा वाढवण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. ही जी पी डी एफ आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देते. पुन्हा एकदा जसे मी तुम्हाला पन्नास पॅसेज दिलेले आहेत त्याच पद्धतीमध्ये ही मी पी डी एफ जी आहे ती काय करणार आहे त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. फक्त याला मी ॲक्सेस ठेवणार आहे. म्हणजे आता कसं तुम्ही मला जेव्हा मेल करता, म्हणजे त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्याकडनं मला मेल येतो आणि त्या मेलला उत्तर म्हणून मग मी काय करते, तुमची जी पी डी एफ फाईल आहे, आपण जे पन्नास पॅसेज तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेली आहेत ते पन्नास पॅसेजची तुम्हाला मी ॲक्सेस देते आणि मग तुम्हाला ते डाउनलोड करता येतात. ते त्याच पद्धतीने याचीसुद्धा मी तुम्हाला पी डी एफ तशाच प्रकारे देणार आहे. म्हणजे डिस्क्रिप्शन जो बॉक्स आहे त्या बॉक्सवर तुम्ही काय करणार, क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर मला त्याचा मेल येईल आणि मेल आल्यानंतर मी तुम्हाला ही जी पी डी एफ आहे याचा तुम्हाला मी ॲक्सेस देऊन जाईल. याच्या खाली जे आहेत ते काही शॉर्टकटसुद्धा मी इथे दिलेले आहेत. हे बघा इथे दिस-, दिसतात ते तुम्हाला, तर हे सुद्धा तुम्ही करून पहा, हे सुद्धा परीक्षेला येतात ते. ओके, हे पी डी एफ जे आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घ्या किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये घ्या, किंवा मी तर तुम्हाला सांगेल की सरळ याची प्रिंटआउट काढा. टोटल नऊ पेजेस आहेत, मागे पुढे असं जर करून जर काढले तर चार किंवा पाच पेजेसमध्ये तुमच्या ही प्रिंटआउट येऊन जाईल. पण ती कशा तुमच्या समोर राहील, फोन कधी उघडणार आणि मग जर समजा जर तुमच्या मशीनमध्ये जर असेल तर ते पाठांतर वगैरे करावं लागेल, तर सगळं किचकट होऊन जाईल. त्यापेक्षा सरळ प्रिंटआउट काढून घ्यायची आणि तुमच्यासमोर ठेवायची आणि टायपिंगला सुरुवात करायची, ते खूप सोपं जाईल तुम्हाला. ओके, आणि मी हे जे व्हिडिओ जे बनवते ते जर तुम्हाला जर आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ह्या गोष्टीचा जो आहे तो काय होऊन जाईल, फायदा होऊन जाईल. आणि जर अजून जर तुम्हाला जर काही जर, अ, नवीन नवीन विषयावर जर व्हिडिओ जर हवे जर असतील तर प्लीज मला कमेंट करा, मी नक्कीच त्या, अ, कमेंटला उत्तर म्हणून तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. आणि हा व्हिडिओ पुन्हा एकदा सांगेल, आणि हा व्हिडिओ जर आवडत असेल किंवा मी जे काही व्हिडिओ बनवते ते जर तुम्हाला जर आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.